सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील वडगांव पान येथील डी के मोरे जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. सद्यस्थितीमध्ये हवामान बदलाचा परिणाम सजीवसृष्टीसह अन्य क्षेत्रांवरही होतोय. अशा स्थितीमध्ये वृक्ष लागवड महत्त्वाची मानून जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल, म्हणूनच एक पेड माँ के नाम हे जागतिक अभियान केंद्र सरकारनं सुरू केलंय. याचंच औचित्य साधून विद्यालयातील बाराशे पन्नास विद्यार्थ्यांची रचना एक पेड माँ के नाम आणि वृक्ष यामध्ये मानवी साखळीत साकारली गेली. हे अभियान एक जनचळवळ असून विद्यार्थी आणि समाजातील लोक वृक्षारोपण करून आपल्या आईला आणि पृथ्वीमातेला मानवंदना देतील. शेतीमध्ये शाश्वत शेती साध्य करण्यासाठी वृक्ष लागवड महत्त्वाचं पाऊल आहे. माती आणि पाण्याची गुणवत्ता सुधारून तसेच जैवविविधता वाढवून शेतीची उत्पादकता वाढवण्यास झाडं मदत करतील. हीच सामाजिक जाणीव म्हणून ही आगळ्या वेगळ्या प्रकारची रचना केली गेली. ही संकल्पना विद्यालयातील क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर, कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी केली. त्यांना पोपट दये, विकास पवार, भारत सोनवणे, प्रकाश नेहे, रवींद्र काशीद, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. यावेळी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला सलामी दिली. तर रांगोळी काढण्यासाठी विद्यालयाचे माजी विद्यार्थी वैभव थोरात आणि आविष्कार थोरात तसेच विद्यार्थिनींनी सहकार्य केलं. ढासळत्या पर्यावरणाला पर्याय म्हणून प्रत्येकानं या सामाजिक चळवळीमध्ये सहभागी होऊन वृक्ष लागवड केलीच पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन प्राचार्य साहेबराव कोल्हे यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.